नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण लंचसाठी भाजी बनवत आहोत. तर सर्वप्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम करून घ्यायचं. 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण लसूण आणि मिरची बारीक करून घेतली होती ती टाकून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं छान असा लसूणचा कलर चेंज होतोपर्यंत आपण त्याला भाजायचं आहे. लसूण छान सोनेरी कलर येतोपर्यंत भाजून घ्यायचा. तर छान असा लसूण भाजत आला आहे आणि मिरच्यांचे मोठे मोठे तुकडे केले आहेत, कारण हिरव्या मिरच्या खूपच तिखट आहेत. जर जास्त तिखट वाटल्या तर त्या भाजीतून काढून टाकायच्या, म्हणून थोड्या मोठ्याच करून घेतलेल्या आहेत. आता छान लसूण बघू शकता, कलर चेंज झालेला लसणाचा. कांद्याची पात छान अशी कापून धुवून घेतलेली आहे. आता ती त्याच्यात टाकून घ्यायची. लंचसाठी आपण कांद्याची पात केली आहे आणि मुगाची आमटी. छान असा भात केला आहे, चपाती केली. आता छान अशी भाजी परतून घेऊ. छान व्यवस्थित भाजी परतून घ्यायची. भाजी परतून झाली की आता आपण त्याच्यात मुगाची डाळ भिजत ठेवली होती ती टाकून घेऊ आणि छान व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची. तर छान अशी मिक्स करून घेऊ आणि कांद्याच्या पातीमध्ये मुगाची डाळ खूप छान लागते. मेथीच्या भाजीतसुद्धा मुगाची डाळ टाकली तर ती पण खूप छान लागते. आता छान व्यवस्थित एकदा ते करून घेऊ मिक्स आणि चवीनुसार त्याच्यावर मीठ टाकून घेऊ. जास्त मीठ नाही, थोडंसंच मीठ टाकायचं चवीनुसार, कारण भाजी नंतर शिजल्यानंतर ती कमी होते. आत्ता क्वांटिटी त्याची छान अशी मोठी दिसते, खूप सारी दिसते, पण जशी ती शिजते नंतर ती थोडीशी होते, म्हणून त्या हिशोबाने मीठ टाकायचं. आता झाकण काढू आणि परत एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. असं अधूनमधून आपण 2-3 वेळा करून घ्यायचं, म्हणजे डाळसुद्धा शिजते आणि मुगाची डाळ शिजायला जास्त उशीर लागत नाही, कारण आपण तिला 10-15 मिनटं अगोदर भिजत ठेवतो. छान व्यवस्थित मिक्स झाले. आता पाणी सुकस तोपर्यंत आपण त्याला अशीच मिक्स करून घेणार आहे. थोडंसं पाणी आहे भाजीमध्ये, थोडंसं पाणी आटवून घेऊ. छान अशी आपली कांद्याची पात मुगाची डाळ टाकून रेडी होते.
तर छान अशी आपली भाजी आता रेडी झाली. भाजीतलं पाणीसुद्धा सर्व आटलेलं आहे. तर बघू शकता किती सुकी झाली. आता आपण भाजी एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये मुगाची आमटी करून घ्यायची. जास्त भांडी काय खराब करायची, एकाच भांड्यामध्ये होत असल्यावर. तर छान भाजी काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर 2 ते 3 पळी तेल टाकायची. पळी जास्त मोठी नाही आहे माझी, म्हणून 3 पळी तेल टाकत आहे. आता तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. आता कांदा छान भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता कांदा छान भाजला ना तर तेवढीच आपली भाजी टेस्टी होते. कांदा छान भाजला आहे. आता आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ आणि ती सुद्धा आता कांद्यासोबत परत 1 मिनटं भाजून घेऊ. तर छान आलं लसूण पेस्टसुद्धा भाजून रेडी झालेलं आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकून घेऊ. आपले रेग्युलर मसाले असतात ते लाल तिखट, गरम मसाला, धना जिरा पावडर, हळद. सर्व मसाले टाकून घेतल्यात. आता छान व्यवस्थित तेलात एकदा भाजून घेऊ. तर मसाले छान भाजून झालेत. आता आपण मूग शिजवून घेतले होते, 1 वाटी मूग घेतलेलं ते टाकून घ्यायचं आहे. पण सर्वप्रथम मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. म्हणजे आपण जी कोरडे मसाले टाकले होते ते छान भाजले जातात. तर छान भाजून रेडी झाले, बघू शकता. आता हिरवं मूग होतं ते शिजवून घेतलं होतं आपण. कुकरला एक शिटी करायची, फक्त एकच शिटी करायची. तर छान असं शिजलेलं मूग टाकून घेऊ. आता त्याच्यात पाणी टाकायचं, जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे. भातासोबत तर खूप छान लागते आणि भाकरी किंवा चपातीबरोबर पण मुगाची आमटी खूप छान लागते. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि आत्ता जास्त मीठ नाही टाकायचे, कारण आपण मूग शिजवताना सुद्धा त्याच्यात मीठ टाकलं होतं. छान अशी एक उकळी येऊ देऊ. तर रेडी झाली आपली मुगाची आमटी.